आता मागच्या वेळी आपण जसा खेळ खेळलो होतो तसाच अजून एक पत्त्यांचा खेळ खेळायचा का? हम्म आवडेल ना तुम्हाला?
हो. हो.
यावेळी माझ्याकडे नवीन पत्ते आहेत, तर आपण त्याच पद्धतीचा पण थोडासा वेगळा असा खेळ खेळूया, चालेल? आता जो गेम आपण खेळलो त्याच पद्धतीचा तसाच पण थोडासा वेगळा असा हा खेळ आहे. हम्म आता मी तुम्हाला का असं बसवलंय, तर गट आपले मागच्या वेळी सारखेच आहेत. उमा आणि गौरी अ गट आणि मुक्ता आणि अपूर्वा ब गट. हम्म मी आता प्रत्येकीला पाच पाच पानं वाटते आणि मग सांगते की कसं खेळायचंय ते. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. तर प्रत्येकीला पाच पाच पानं मिळाली. हम्म प्रत्येकीने ती आपल्याकडे ठेवायची आहेत. आता नीट लक्ष द्या. अ गटात उमा आणि गौरी. आता उमा पहिले तू उतारी कर, एक पान टाक बरं.
अठ्ठावीस.
आता उमानी पान टाकलंय अठ्ठावीस. हम्म आता ब गटातल्या मुक्तानी उतारी करायची.
तेवीस.
मुक्तानी पान टाकलंय तेवीस. हम्म आपण बेरजेचा खेळ खेळलो होतो बरोबर, तसंच आता सुद्धा आपल्याला बेरीज करायची. त्यामुळे ज्या गटाची सगळ्यात जास्त बेरीज येईल तो गट जिंकला. पण मागच्या वेळी कसं आपण पानं जी येतील ती टाकत होतो, पण आता आपल्याला हातात जी पानं आहेत ती बघून टाकायची आहेत. हम्म आता जसं उमानी पान टाकलंय अठ्ठावीस, मग गौरी तू असं एक पान टाकायचं ज्याची बेरीज अठ्ठावीस बरोबर मोठी होईल. कुठलं पान टाकशील?
चाळीस.
हा, आता हिनी पान टाकलंय चाळीस. हम्म चाळीस आणि अठ्ठावीस किती होते बेरीज?
अडुसष्ट.
अडुसष्ट, बरोबर. आता तू ठरवायचं, मुक्तानी पान टाकलंय तेवीस, हम्म त्यामुळे तू असं कुठलं पान टाकशील आपल्याला किती बेरीज हवी आहे?
अडुसष्ट पेक्षा जास्त.
बरोबर, अडुसष्ट पेक्षा जास्त. मग आता तू कुठलं पान टाकशील तुझ्याकडचं?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस, बरोबर. आता सत्तेचाळीस आणि तेवीस किती झाली बेरीज?
सत्तर.
सत्तर, बरोबर. त्यामुळे आता ब गट जिंकला. तुम्हाला आलाय नक्की खेळ हा लक्षात? आता असेच आपण अजून चार डाव खेळूया, म्हणजे एक फेरी पूर्ण होईल. हम्म चला, ही पानं बाजूला ठेवून द्या.
हो.
आता पुढचा डाव. आता ब गटातली अपूर्वा तू उतारी कर.
एकोणीस.
हम्म, अपूर्वानी पान टाकलंय एकोणीस. चला अ गटात ना आता तू कर.
एक्केचाळीस.
एक्केचाळीस मोठा आकडा आहे. आता मगाशी अ गट पहिले खेळला होता बरोबर, म्हणून आता ब गट पहिल्यांदा खेळेल. त्यामुळे आता मुक्ता तू खेळ. बघा तुला एकोणीस बरोबर बेरीज करायची आहे. कुठला आकडा आहे?
एकवीस.
एकवीस. एकवीस आणि एकोणीस किती झाले?
चाळीस.
आता ह्यांची बेरीज होतीये चाळीस, पण इथे ऑलरेडी एक्केचाळीस हे पान आहे, मग त्यामुळे तू कुठलं पान टाकशील उमा?
माझ्याकडे जे सगळ्यात छोटं छोटं पान आहे ते.
बरोबर, कारण तिने मोठं पान जर टाकलं, मोठी संख्या टाकली तर ते पान वाया जाईल, ते तिला पुढे वापरता येणार नाही. त्यामुळे तुझ्याकडचं सगळ्यात छोटं पान टाक. कुठलं आहे?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. बरोबर. त्यामुळे आता ह्या डावात कोण जिंकलं?
आम्ही.
अ गट. चला ही पानं ठेवून द्या. आता पुढची पानं. हा, उमानी पान टाकलंय बत्तीस. आता तू टाक मुक्ता.
अडतीस.
मुक्तानी टाकलंय अडतीस. हम्म, आता कोण? आता पहिले अ गट खेळला ना, मग आता तू टाक.
सव्वीस.
सव्वीस. सव्वीस आणि बत्तीस किती झाले?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. बरोबर. आता तुला असं पान टाकायचंय, हिनी ऑलरेडी टाकलंय अडतीस, तुला असं पान टाकायचंय ज्याची बेरीज किती असेल?
अडतीस. अठ्ठावन्नच्या वरती.
बरोबर. मग आता आहे का तुझ्याकडे तसं पान?
हो.
टाक बरं.
सदतीस.
सदतीस. अरे वा, किती झाली बेरीज?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बरोबर. चला आता म्हणजे कोण जिंकलं यावेळेला?
बरोबर.
ब गट. आता ब गटाने उतारी करायची.
बावीस.
मुक्तानी टाकलंय बावीस. हा, आता अ गट.
एकतीस.
एकतीस. आता तू टाक अपूर्वा.
एकोणचाळीस.
अपूर्वानी टाकलंय एकोणचाळीस. म्हणजे आता एकोणचाळीस आणि बावीस किती झाले?
अ, एकसष्ट.
एकसष्ट.
एकसष्ट. बरोबर. त्यामुळे आता तुला कुठलं पान टाकायचंय? असं पान ज्याची बेरीज असेल एकसष्ट पेक्षा जास्त.
एकसष्टच्या जास्त.
मग आता कुठलं पान टाकशील?
पंचवीस.
पंचवीस. किती झाले? पंचवीस आणि एकतीस किती झाले?
म्हणजे अ, स- अ, छप्पन्न.
छप्पन्न.
छप्पन्न. त्यामुळे तिच्याकडे मोठं पान नव्हतं, त्यामुळे तुमची बेरीज झाली छप्पन्न. त्यामुळे आता परत कोण जिंकलं?
बघ.
ब गट.
ब गट. आता कोण उतारी करणार आहे?
अ गट.
अ गट.
अ गट. चला करा. उमानी टाकलंय अठ्ठेचाळीस. आता ब गट. मुक्तानी टाकलंय एकोणतीस. तेरा. तेरा आणि अठ्ठेचाळीस किती?
एकसष्ट.
एकसष्ट. बरोबर. आता हिची हिनी ऑलरेडी टाकलं आहे एकोणतीस. तुझ्याकडे अशी संख्या आहे का? बेचाळीस. अरे वा, किती झालं सांगा? बेचाळीस आणि एकोणतीस, एकाहत्तर.
एकाहत्तर.
परत एकदा ह्यांची बेरीज जास्त होतीये, त्यामुळे परत एकदा कोण जिंकलं?
ब गट.
ब गट. आणि त्यामुळे हा खेळ कोण जिंकलं?
ब गट.
ब गट. बरोबर. तुम्हाला मजा आली का हा खेळ खेळताना?
हो.
आपण काय शिकलो? बेरीज करताना आपण दुसऱ्या गटाची बेरीज जास्तीत जास्त किती येईल याचा अंदाज बांधायला शिकलो. दोन संख्यांची बेरीज दुसऱ्या दोन संख्यांच्या बेरजेपेक्षा मोठी येण्यासाठी काय करायचे या विचारातून आपली संख्या आणि बेरीज यांच्याविषयीची जाण वाढली. स्वाध्याय. पत्त्यांच्या साहाय्याने पाच पाच उतार्यांचे चार डाव खेळा. प्रत्येक खेळाडूला पहिली उतारी करायला मिळेल आणि मुख्य म्हणजे शेवटची उतारी करायला मिळेल हे बघा. सहा जणांच्या गटात सुद्धा हा खेळ खेळता येईल. तीन जणांचा एक गट अशा पद्धतीने हा खेळ खेळावा.